गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरातील धर्मजागरण ट्रस्टच्या वतीने आयोजित श्री रेणुका माता दर्शन रथयात्रेचा समारोप सोहळा रविवार 29 डिसेंबर रोजी उत्साहात साजरा होणार आहे. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे, अशी माहिती यात्रा प्रमुख चंद्रकांत शिंदे, संयोजक बापू महाराज, सहप्रमुख सनतकुमार दायमा व संतोष पाटील यांनी दिली. ते म्हणाले, ही रथयात्रा 20 डिसेंबर रोजी कोल्हापूर येथून सुरू झाली असून जिल्ह्यातील विविध तालुक्यांमधून प्रवास करत इचलकरंजी येथे पोहोचणार आहे. येथील पंचगंगा तीरावरील रेणुका मंदिरातून सकाळी 9 वाजता रथयात्रेला सुरुवात होईल. ती नरसोबा कट्टा, महादेव मंदिर, झेंडा चौक, नारायण टॉकीज, महात्मा गांधी पुतळा, सरस्वती मार्केट, सुतारमळा चौक, लालनगर रिंग रोड, गावभाग पोलीस स्टेशन, महात्मा फुले पुतळा, रेंदाळ बँक, नेहरू नगर, वखार भाग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे जात कामगार चाळ येथे विश्रांतीसाठी थांबेल. प्रवास मार्गादरम्यान रथयात्रेचं ठिकठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात येणार आहे. त्याचबरोबर दुपारी 3 वाजता महिला कलश यात्रेचं आयोजन केलंय. ही यात्रा शिवतीर्थ येथून सुरू होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मार्गे शिवाजीराव खवरे मार्केट येथे पोहोचेल. खवरे मार्केटमध्ये समारोप सोहळ्याचं आयोजन करण्यात आलंय. या समारोप कार्यक्रमास कणेरी मठाचे अधिपती परमपूज्य अदृश्य काडसिद्धेश्वर स्वामी, देहूचे परमपूज्य हरिभक्त परायण शिरीषराव मोरे महाराज, भाळवणी मठाचे अधिपती परमपूज्य दादा महाराज, परमपूज्य बाळ महाराज यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघ संचालक डॉक्टर सूर्यकिरण वाघ, विभाग सहसंचालक भगतराम छाबडा, मार्तंड देवस्थान जेजुरीचे विश्वस्त अनिल सौंदडे, धर्मजागरण संयोजक नितीन कमळापूरकर यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या धार्मिक सोहळ्यात भाविक भक्तांसह नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं, असं आवाहन संयोजकांनी केलं.